नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बाजरीच्या पिठाचा डोसा बनवणार आहोत. तर बाजरीच्या पिठाचा डोसा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता हे पीठ एका बाउलमध्ये टाकूया. पीठ बाउलमध्ये टाकल्यानंतर ज्या वाटीने आपण एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने दोन वाट्या पाणी यामध्ये टाकूया. तर ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पिठाच्या गाठी बिलकुल राहू देऊ नका. आता पीठ व्यवस्थित भिजून झाल्यानंतर यावर झाकण ठेवून हे पीठ एक दहा मिनिटे साईडला ठेवून देऊया. आणि आता बरोबर दहा मिनिटे झालेले आहेत. यावरचं आपण झाकण काढूया आणि पुन्हा एकदा हे पीठ चांगलं ढवळून घेऊया. आता यामध्ये दोन बारीक चिरलेल्या मिरच्या टाकूया, बारीक चिरलेला कांदा टाकूया आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकूया. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर पहा, हे असं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. डोसा बनवण्यासाठी बॅटर हे पातळच ठेवायचं, म्हणजे डोसा छान कुरकुरीत बनवून तयार होतो. पण बॅटर जर का घट्ट असेल तर मात्र डोसा कुरकुरीत न होता मऊसूद बनवून तयार होतो. त्यामुळे नेहमी डोसा बनवण्यासाठी बॅटर हे असं पातळच बनवायचं. तर एक वाटी बाजरीच्या पिठासाठी इथे आपल्याला दोन वाटी पाणी लागलेलं आहे. आता लगेचच डोसे बनवायला सुरुवात करूया. तर गॅसवर मी तवा छान कडकडीत गरम करून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवूया आणि सुरुवातीला या तव्यावर सगळीकडे तेल पसरून घेऊया. ब्रशने अगदी व्यवस्थित तव्यावर तेल पसरून घ्यायचं आहे.
आता पेल्याने किंवा पळीने हे बॅटर बुडापासून ढवळून घ्यायचं, नाहीतर मग फक्त काय होतं, पीठ खाली राहतं आणि पाणी पाणी वर राहतं. तर तसं होऊ नये त्यासाठी पीठ पळीने किंवा पेल्याने ढवळून घेऊया आणि त्यानंतर तव्यावर सोडूया. तर सुरुवातीला हे बॅटर असं कडेकडेने टाकायचं आणि त्याच्यानंतर मध्यभागी. आता गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवूया आणि मध्यम आचेवर हा डोसा छानपैकी भाजून घेऊया. आता डोसा सगळीकडून एकसारखा भाजला जावा त्यासाठी काय करायचं, हा तवा गॅसवर असा सगळीकडून फिरून घ्यायचा, म्हणजे डोसा सगळीकडून एकसारखा भाजला जातो आणि डोशाला रंग पण खूप छान येतो. तर गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आहे आणि मध्यम आचेवर हा डोसा सगळीकडून एकसारखा भाजून घेऊया. आणि आता दोन ते तीन मिनिटे झालेले आहेत. हा डोसा आपण पलटून घेऊया, पण सुरुवातीला डोशाच्या या ज्या कडा आहेत त्या कडा लूज करून घेऊया. आणि अलगद पलटून घेऊया मस्त. तर तुम्ही पाहू शकता एका बाजूने डोशाला किती सुंदर रंग आलेला आहे आणि छान कुरकुरीत देखील झालेला आहे आणि जाळी पण तुम्ही पाहू शकता किती सुंदर पडलेली आहे याला. काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आणखीन एक डोसा आपण बनवून घेऊया. सुरुवातीला तव्यावर सगळीकडे तेल लावून घेऊया आणि त्यानंतर बॅटर बुडापासून चांगलं ढवळून घेऊया आणि सुरुवातीला कडेकडेनी हे बॅटर तव्यावर सोडूया आणि त्याच्यानंतर मध्यभागी.
आता गॅसची फ्लेम ही आपण मध्यमच ठेवूया आणि मध्यम आचेवर डोसा छानपैकी भाजून घेऊया. आता आपला हा दुसरा डोसा सुद्धा पलटून घेऊया. पहा किती मस्त हा डोसा भाजलेला आहे, छान कुरकुरीत झालेला आहे. आता हा सुद्धा काढून घेऊया. तर इथे मी दोन बाजरीच्या पिठाचे डोसे बनवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर हे डोसे बनवून तयार झाले, छान कुरकुरीत झाले. हे पहा, मस्त. आणि डोशाला जाळी पण तुम्ही पाहू शकता खूप सुंदर पडलेली आहे. तर हे डोसे तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी किंवा मग मुलांना टिफिनमध्ये सुद्धा अगदी झटपट बनवून देऊ शकता. ओल्या नारळाच्या चटणीसोबत हे डोसे एकदम मस्त लागतात. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बाजरीच्या पिठाचे मस्त कुरकुरीत डोसे नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.